राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. दावोसमध्ये महाकरार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच दिवशी महाराष्ट्रासाठी खेचून आणली मोठी गुंतवणूक. एकाच दिवसात पाच लाख कोटीचे करार. नागपूर, गडचिरोली जेएसडब्ल्यू तीन लाख कोटी रुपये गुंतविणार. पीक विम्यात कीड, कृषी मंत्र्याची घोटाळ्याची कबुली, योजनेत केली जाणार सुधारणा. राज्य सरकारच्या वतीने दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात राबविण्यात आलेल्या एक रुपयात पीक विमा योजनेचा घोटाळा झाल्याची कबुली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंगळवारी प्रसार माध्यमाच्या प्रतिनिधींशी दिली. धनंजय मुंडेंनी घेतलेल्या निर्णयाची चौकशी करा. नागपूरमध्ये राज्यातील एक रुपयात विमा योजना बंद करण्याची शिफारस सरकारला करण्यात आली आहे. या योजनेचे तीनशे पन्नास कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचे वृत्त आहे. त्यामुळे कृषी खात्यात भ्रष्टाचाराचा हा बीड पॅटर्न झाला असून धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी घेतलेल्या निर्णयाची चौकशी करावी, अशी मागणी माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. पालकमंत्री पदाचा वाद एवढा का? जिल्ह्याचा सीएम इतके पॉवरफुल पद, डीपीसीचा निधी हाच यामागे मुख्य आकर्षण बिंदू. पालकमंत्री पदावरून महायुती हेवेदावे सुरू झाले असताना या पदाला गेल्या काही वर्षांमध्ये इतके महत्त्व कसे आले? पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याचा मुख्यमंत्री अशी प्रतिमा कशी निर्माण झाली? याच्या खोलात गेले असताना या पदासाठी इतकी स्पर्धा का? शेती नाही तर विमा, शहाण्णव केंद्रांना टाळे, कारवाई करून अहवाल द्या. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत तब्बल चार लाखहून अधिक बनावट पीक विमा अर्ज बाद केल्यानंतर परभणी जिल्ह्यातील महसूल क्षेत्र नसतानाही पीक विमा उतरवण्यात आलेले उघड झाले आहे. तब्बल शहाण्णव सामायिक सेवा केंद्रांनी जिल्ह्यातील सुमारे दहा हजार अर्जाद्वारे तेवीस हजारहून अधिक हेक्टरवरील पिकांचा बनावट विमा उतरविला आहे. भुजबळ यांना दिलासा, ईडीची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. पाच लाख कोटीचे करार, दावोस परिषद, राज्यात विक्रमी गुंतवणुकीची चिन्हे. टमाट्याच्या दरात घसरण, शेतकरी हवालदिल. पुणे, मुंबईसह राज्यातील सर्वच बाजार समितीच्या आवारात टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात झाल्याने दरात घसरण झाली आहे. घाऊक बाजारात टोमॅटोला प्रतवारीनुसार प्रति किलो चार ते पाच रुपये किलो तर किरकोळ बाजारात एक किलोला पंधरा ते वीस रुपये भाव मिळत आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. पीक विमा योजनेत आमूलाग्र बदल, मुख्यमंत्र्यांकडून संकेत, विरोधकांची टीका. एक रुपयात पीक विमा योजनेचे गैरव्यवहार झाला आहे. कोणत्याही योजनेत दोन पाच टक्के भ्रष्टाचार होतोच. योजना पारदर्शक करण्यासाठी यात आमूलाग्र बदल करण्याचे आदेश दिले आहेत. अन्य शाळांमध्ये परीक्षांना जाण्यास विरोध, शिक्षकांचा पवित्रा. दहावी बारावी परीक्षेच्या तोंडावर नवीन वाद, शिक्षण महामंडळाचे अधिकारीही संभ्रमात.
मुंबईमध्ये विनापरवाना औषधी विक्री करणाऱ्या कंपन्यांवर छापे, अन्न व औषध प्रशासनाकडून औषधे जप्त. एस टी महामंडळाच्या कंत्राटी बस निविदा अखेर रद्द, नव्याने निविदा प्रक्रिया राबविण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. तूर आयात मुदतवाढीने नाराजी, मुबलक उत्पादनाने भाव कमी, केंद्राकडून हमीभाव खरेदीही नाही. तुरीचे बाजारपेठेतील भाव हमीभावापेक्षा कमी असताना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तूर आयातीची मुदत आता केंद्र सरकारने एक नव्याने वाढवून एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत केली आहे. खाद्यतेलाच्या आयातीत सोळा टक्क्यांनी वाढ. देशात नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार चोवीस या दोन महिन्यात खाद्यतेलाच्या आयातीत सोळा टक्क्यांनी वाढ झाली आहे. पीक विमा योजनेत घोटाळा, कृषी मंत्र्यांची कबुली, सुधारणा करण्याची ग्वाही. जमिनीचा नजराणा, पुणे जिल्ह्यातील पाचशे शेतकरी जमीन मालकांना दिलासा. कच्च्या तागाच्या हमीभावात तीनशे पंधरा रुपयांनी वाढ, केंद्र सरकारचा निर्णय. राज्यामध्ये लसणाचे भावात तेजी, कापूस, तूर, सोयाबीन स्थिर. मराठवाडा व खानदेशातील वीस कारखान्यांकडून शेहेचाळीस लाख टन ऊस गाळण. नाशिक जिल्ह्यात छत्तीसशे हेक्टरवर क्षेत्राचा बोगस पीक विमा शेतकऱ्यांनी उतरविला, विमा होणार रद्द. मका हरभऱ्याच्या पेरणी चांगली वाढ, गव्हाची लागवड तीनशे वीस लाख हेक्टरवर. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, सातत्याने घसरणारे दर स्थिरावले. कापसाची अजूनही भाव नाही, शेतकऱ्याला करावी लागते कमी दरात विक्री. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील झालेल्या बेमोसमी पावसामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत आला आहे. अवकाळी पावसाचा फटका कापूस, सोयाबीन, मका या पिकांना बसला आहे. यामुळे उत्पादनात घट झाली आहे. मुदतवाढीनंतर सोयाबीनचे दर दबावात, खुल्या बाजारात चार हजार रुपये प्रति क्विंटल दर. सोयाबीनचे दर मुदतवाढीनंतरही स्थिर राहिले असून खुल्या बाजारात याच्या दरात दबाव कायम आहे. सध्या सोयाबीनचे सरासरी दर चार हजार रुपये प्रति क्विंटल मिळत असून शेतकऱ्यांसाठी हे आव्हानात्मक ठरले आहे. किमान तापमानात चढ उतार शक्य. किमान तापमानात घट झाल्याने राज्यात पुन्हा गारठा वाढला आहे. मात्र अद्यापही थंडी कमी आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ढगाळ हवामान होण्याचा अंदाज आहे. औषधी गुणधर्मामुळे काळ्या तिळाची शेतीला पसंती. यंदाच्या रब्बी हंगामात काळ्या तिळाची लागवड सहाशे चव्वेचाळीस हेक्टर क्षेत्रात करण्यात आली आहे. हरभरा एक लाख सात हजार तर मका छत्तीस हजार हेक्टरवर लागवड. यंदा आतापर्यंत हरभऱ्याची एक लाख चार हजार सातशे शहाऐंशी तर मक्याची छत्तीस हजार सातशे बारा हेक्टर पेरणी झाली आहे. महापालिका निवडणुका पुन्हा लांबणीवर जाणार, तब्बल तेवीस महानगरपालिकांवर प्रशासकीय रजावट. राज्यातील महानगरपालिकेच्या रखडलेल्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. पुणे विभागात असणार वीस लाख घरकुलांचे उद्दिष्ट. केंद्र पुरस्कृत पंतप्रधान आवास योजना ग्रामीण घरकुल योजना या महत्त्वाकांक्षी योजनेचे पुणे विभागात वीस लाख लाभार्थ्यांच्या घरकुलचे उपलब्ध करून देण्याचे निर्धारित केले आहे.